Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजे सोळा जूनच्या भागाची सुरुवात ईश्वरी आणि सुप्रियापासून होते. त्या सर्व मिठाईची ऑर्डर पूर्ण करण्याच्या तयारीत असतात, पण लांबून एक अनोळखी व्यक्ती एका टेम्पोतून बारीक नजरेने त्यांच्यावर लक्ष ठेवत असतो. एकीकडे या सर्व खूप जोमाने मिठाईची ऑर्डर पूर्ण करत असतात आणि त्यामुळे चौघीही खूप खुश असतात. दुसरीकडे लावण्या ईश्वरीची ऑर्डर खराब करण्याचं काम अनोळखी माणसावर सोपवते आणि तो माणूस ईश्वरीच्या घरी जाऊन मिठाईच्या बॉक्सवर पेट्रोल ओततो. हे पाहताच ईश्वरी आणि तिच्या घरातले खूप टेन्शनमध्ये येतात आणि राकेशला मदतीसाठी बोलवतात, पण राकेश पुण्यात असल्यामुळे तो येऊ शकणार नाही असं ईश्वरीला सांगतो. ईश्वरी खूपच दुखावलेली असते कारण तिची पूर्ण मेहनत वाया गेलेली असते आणि सुप्रिया ईश्वरीला सांगते की तू अर्णवला सगळं खरं सांगून टाक की आपल्याकडून ही ऑर्डर पूर्ण होणार नाही, पण ईश्वरी न खचता आपण पुन्हा ही ऑर्डर तयार करू शकतो असं ठरवते. तर उद्याच्या भागात ईश्वरी वेळेवर अर्णवला ऑर्डर पूर्ण देऊ शकेल का आणि त्याचसह लावण्या ईश्वरीच्या मार्गात अजून किती अडथळे आणणार हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.